ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मनसेचे नेते अमित ठाकरे कल्याण-डोंबिवली पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज कल्याणचा दौरा करतायत. मनसेच्या संघटनात्मक बैठकांसाठी ते इतर नेत्यांसोबत हा दौरा करतायत. परंतु सध्या मुंबई आणि आसपासच्या परिसरात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे असल्यानं त्यांनी रस्त्यानं न जाता थेट लोकल ट्रेननं प्रवास करण्याचा निर्णय घेतलाय. काही वेळापूर्वीच अमित ठाकरे लोकल ट्रेननं निघालेले होते आणि त्यांच्यासोबत मनसेचे इतरही काही नेते असल्याचं या दृश्यांमध्ये आपण पाहतो आहोत. कल्याण-डोंबिवली पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं संघटनात्मक बैठका अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत होणार आहेत. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अमित ठाकरे यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. यासोबतच कल्याण डोंबिवलीतल्या नागरिकांचे जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याच्या अनुषंगानं मनसे अमित ठाकरे नेमकी काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मुंबईहून कल्याण डोंबिवलीपर्यंत रस्त्यानं जाणं अमित ठाकरे यांनी टाळलेलं आहे, कारण रस्त्यांवरचे जे खड्डे आहेत त्यामुळं अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. वाहन चालकांची, प्रवाशांची मोठी अडचण होत असते, खूप वेळ लागत असतो. या अनुषंगानं लोकल ट्रेननं प्रवास करणं अमित ठाकरे यांनी पसंत केलेलं आहे. खड्डेमय रस्त्यांमुळं लोकल ट्रेननं जाणं त्यांना जास्त संयुक्तिक वाटलं असावं कदाचित, आणि म्हणूनच अमित ठाकरे यांनी लोकल ट्रेननी कल्याण डोंबिवलीपर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला आहे.
राज्यभर चर्चा सुरू आहे ती खड्ड्यांची आणि याचा फटका सर्वसामान्यांना तर रोजच बसत असतो, पण आता तो नेत्यांना सुद्धा बसायला लागलेला आहे. कारण आज मनसे नेते अमित ठाकरे यांना कल्याणला जायचं होतं आणि रस्त्या मार्गाचा स्वीकार न करता आज ते लोकलनी प्रवास करतायत. अमितजी, तुम्ही आज जेव्हा लोकलनी जाणार तेव्हा तुम्ही काहीतरी विचार करूनच निघाला असाल, का ही वेळ आली? खरं तर तुमच्याकडे चांगल्या गाड्या सुद्धा आहेत ज्याच्यामध्ये त्रास होत नाही असं म्हणतात, पण तरी सुद्धा तुम्ही येत आहे.
अडीच शेवटी लागतात 2-2.5 तास ना. आणि हे आज मी चाललोय कारण मी 40 मिनिटात पोचतो, पण लोक बिचारे दररोज रस्त्यानं प्रवास करत असतात, ऑफिसला जातात, घरी येतात, एक खड्ड्यातनं जातात, 2-2 2.5 तास त्यांना थांबायला एका ठिकाणी.
मोठी गाडी छोटी गाडीचा प्रश्न नाही, शेवटी त्रास तेवढाच होतो. त्यामुळे जो लोकांना त्रास, शेवटी घरी जाऊन वेगळे त्यांचे प्रॉब्लेम्स, ऑफिसमध्ये वेगळे प्रॉब्लेम्स आणि त्याच्यात तुम्ही रस्ते चांगले नाही आहेत, त्यामुळे किती फ्रस्ट्रेशन लेवल असेल हे मला म्हणजे आपलं कळू शकतं ते.
अमितजी, हा प्रश्न काही आजचा नाही आहे. वर्षानुवर्ष मुंबईच्या रस्त्यांवर खड्डे पडतायत, तेव्हापासून हा विषय तुम्ही ऐकत असाल. का हा प्रश्न सोडवला जात नाही? काय कारण असावी असं तुम्हाला वाटतं?
इच्छाशक्ती
कुणाची इच्छा शक्ती?
जे सत्तेत आहेत त्यांची, महानगरपालिकेची इच्छाशक्ती नाही होऊ शकत. आपण नाशिकमध्ये केलेले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नाशिकमध्ये केलेले जरा रस्ते येऊन बघा, राजसाहेबांची इच्छाशक्ती होती म्हणून ते रस्ते होऊ शकले.
आयुक्त असो किंवा स्वतः मुख्यमंत्री असो, असं म्हणतात की मुंबईत खूप पाऊस पडतो म्हणून रस्त्याला खड्डे पडतात. आपलं काय म्हणणं आहे?
नाशिकमध्ये पण पाऊस पडतो. नाशिकमध्ये पाऊस पडल्यावर मला वाटतं इकडच्या पत्रकारांनी नाशिकच्या पत्रकारांना सांगितलं की तिकडच्या खड्ड्यांचे फोटो पाठवा, तेव्हा ते.